सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 14 एप्रिल 2025. Powered by VP Creation Satara, advertisement marketing PR. Doctor Babasaheb Ambedkar यांच्या 134व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. देशात स्टेट बँक ऑफ इंडिया SBI सर्वात सुरक्षित बँक, HDFC bank दुसरी तर ICICI तिसऱ्या क्रमांकावर. अलीकडच्या काळात बँक घोटाळ्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. अशा परिस्थितीमध्ये ग्राहकांची मोठ्या प्रमाणात फसवणूक होते आहे. आपण आपल्या आयुष्यभराची जमापुंजी एखाद्या बँकेमध्ये जमा करतो, मात्र त्या बँकेत एखादा मोठा घोटाळा झाला तर, बँक बुडाली तर आपल्यावर मोठे आर्थिक संकट ओढवते. बँक बुडल्याच्या अशा अनेक घटना आतापर्यंत घडल्या आहेत. मात्र तुम्हाला असा कधी प्रश्न पडला आहे की भारतातील सर्वात सुरक्षित बँक कोणती असू शकते? याबाबत RBIकडून नुकतीच 10 बँकांची यादी जारी करण्यात आली असून भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून डोमेस्टिक सिस्टमॅटिकली इम्पॉर्टन्सच्या आधारावर 10 बँकांची यादी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया पहिल्या क्रमांकावर, HDFC bank दुसऱ्या क्रमांकावर तर ICICI bank तिसऱ्या क्रमांकावर आहे. 2025 वर्ष उष्णतेचा विक्रम मोडणार का? सध्या देशातील अनेक भागात सूर्य ओकत आहे. तापमान आता 40 अंशाच्या पुढे गेले आहे. अद्याप मे महिना बाकी आहे. त्यामुळे यंदाचे वर्ष हे उष्ण ठरणार का, असा प्रश्न विचारला जात आहे. गतवर्षीपेक्षा यंदा तापमानात वाढ झाली तर काय होईल याची भीती नागरिकांना वाटत आहे. देशात 1901 नंतर 2024मध्ये उष्णतेने नवीन विक्रम मोडले होते. यंदा एप्रिल महिन्याच्या सुरुवातीलाच भीषण उष्णतेची लाट आली आहे. त्यामुळे गेल्या वर्षीपेक्षा 2025 हे वर्ष उष्ण ठरेल का याची चर्चा होत आहे. 14 एप्रिलला सातारा जिल्ह्यात ड्राय डे, सर्व मद्यविक्री बंद ठेवण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश, उल्लंघन केल्यास कडक कारवाई. दिनांक 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी केली जाते. यामुळे सातारा जिल्ह्यात ड्राय डे घोषित करण्यात आला आहे. या दिवशी सर्व मद्यविक्री दुकाने बंद ठेवण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. आदेशाचे उल्लंघन केल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. जिल्हा रुग्णालयात उष्माघात कक्ष. उन्हाच्या असह्य चटकांमुळे देशभरात उष्माघाताचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे उष्माघाताच्या प्रतिबंधासाठी आरोग्य विभागाने पावले उचलत डॉक्टरांना प्रशिक्षण दिले आहे. त्याचप्रमाणे जिल्हा रुग्णालयात उष्माघात कक्षही सुरू करण्यात आला असून 10 बेडही राखीव ठेवण्यात आले आहेत. रस्ता रुंदीकरणासाठी वृक्षतोडीस विरोध करणारी पर्यावरण प्रेमींची दुसरी कृतज्ञता यात्रा वाईत संपन्न. सुरूर वाई पाचगणी महाबळेश्वर पोलादपूर रस्त्याच्या रुंदीकरणाच्या कामामुळे वाई तालुक्यातील रस्त्याच्या बाजूचे 150 ते 200 वर्षापूर्वीच्या ब्रिटिशकालीन वृक्षांची कत्तल करण्यात येणार आहे. त्यामुळे पर्यावरणप्रेमीमधून नाराजी व्यक्त केली जात आहे. याच्या विरोधात पर्यावरणप्रेमींनी एल्गार पुकारला आहे. वाईतील पर्यावरण संवर्धन समितीच्या वतीने दुसरी कृतज्ञता रॅली काढण्यात आली. वाई पाचगणी महाबळेश्वर येथील शेकडो पर्यावरणप्रेमी यामध्ये सहभागी झाले होते. रस्ते विकास महामंडळाने याचा गांभीर्याने विचार करावा. वाई सुरूर रस्त्यावरील झाडे वाचवण्याचा प्रयत्न व्हावा, अन्यथा वाईतील पर्यावरण संघर्ष समितीने तीव्र संघर्ष करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. वाई तालुक्यातील पर्यावरणाचे काम करणाऱ्या सर्वच संघटना रस्त्यावर उतरल्या. महाबळेश्वर पर्यटन महोत्सव सर्वांच्या साथीने यशस्वी करू, प्रांताधिकारी राजेंद्र कचरे. पर्यटनाला चालना देण्यासाठी शासनाच्या वतीने 2 ते 4 मे या कालावधीत महाबळेश्वर पर्यटन महोत्सव 2025चे आयोजन करण्यात आले असून या महोत्सवास येणाऱ्या पर्यटकांना 3 दिवस टोल माफीचा निर्णय घेण्यात आला असल्याची माहिती प्रांताधिकारी राजेंद्र कचरे यांनी दिली. राज्य शासनाच्या पर्यटन विभागानंतर महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ, स्थानिक जिल्हा प्रशासनाच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात येणारा पर्यटन महोत्सव सर्वांच्या साथीने यशस्वी करू असेही प्रांताधिकारी म्हणाले.
साताऱ्यात महावितरणचा वीज पुरवठा वारंवार खंडित, सातारकर नागरिक व व्यावसायिक त्रस्त. गेल्या काही दिवसांपासून उन्हाची तीव्रता दिवसेंदिवस वाढत चालली आहे. उन्हाचा चटका वाढत असल्याने सातारकरांच्या अंगाची लाही लाही होत आहे. एकीकडे तापमानाचा पारा वाढत असताना दुसरीकडे महावितरणकडून मात्र विजेचे शॉक दिले जात आहेत. वारंवार वीज पुरवठा खंडित केल्याने नागरिकांची आणि व्यावसायिकांची घालमेल होत असून त्यामुळे नागरिकांना आणि व्यावसायिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. महावितरणकडून दरवर्षी मान्सूनपूर्व मेंटेनन्सची कामे केली जातात, परंतु त्यानंतरही वीज पुरवठा खंडित होण्याचे प्रकार सुरूच आहेत. दर मंगळवारी मेंटेनन्सच्या नावाखाली वीज पुरवठा खंडित केला जातो. नागरिकांना कित्येक तास विजेची वाट पाहावी लागते. शहरवासियांना वेठीस धरून अन्य दिवशी वीज खंडित होत असल्याने मेंटेनन्सची कामे केवळ दिखाव्यासाठीच असतात का, असा सवाल नागरिक उपस्थित करू लागले आहेत. साताराहून स्वारगेटला निघालेली ST बस लिंबखिंडीतूनच माघारी, प्रवाशांना प्रचंड मनस्ताप. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या सातारा आगारातील कालबाह्य बसेस कुठेही बंद पडत आहेत. त्यामुळे प्रवाशांना मनस्तापाला सामोरे जावे लागत आहे. रविवारी सकाळी सातारा स्वारगेट ST बस बिघाडामुळे लिंबखिंडीतूनच पुन्हा सातारा आगारात आणावी लागली. यामध्ये प्रवाशांची गैरसोय होण्याबरोबरच वेळही वाया गेला. त्यामुळे प्रवासी संतप्त झाले. ऐन उन्हाळी हंगामात ST buses कुठेही बंद पडत असल्याने ST महामंडळाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला आहे. या प्रकरणी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आता लक्ष घालण्याची गरज निर्माण झाली आहे. कराड उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातील भ्रष्टाचारी चौकशीची मागणी करत भीम आर्मी संघटनेचे कराडात धरणे आंदोलन. भीम आर्मी संघटना सातारा जिल्हा अध्यक्ष जालिंदर वाघमारे यांनी बेमुदत आंदोलन सुरू केले आहे. कराड उपप्रादेशिक क्षेत्रात ओव्हरहेड वाहने सुरू असल्याचा आरोप करत हे कायम थांबवण्याची मागणी करण्यात आली आहे. कराड उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात वाहन मालक, चालक आणि नागरिकांना नियुक्त केलेले प्रतिनिधी अधिकृत सरकारी शुल्काच्या 6 ते 7 पट शुल्क आकारण्याचा दावा त्यांनी केला. प्रतिनिधीकडून वसूल केलेल्या शुल्कापैकी 70 ते 80% रक्कम उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना लाच देणे म्हणून दिली जाते. ही पद्धत जी फॉर्म म्हणून ओळखली जाते, असा आरोप करून त्यांनी भ्रष्टाचाराची चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली आहे. भोसलेवाडी तालुका कराड येथे तारळी नदीच्या पुलाखाली सापडला महिलेचा मृतदेह. भोसलेवाडी तालुका कराड गावच्या हद्दीत तारळी नदीवरील पुलाखाली नदीपात्रात एका 30 वर्षाच्या अनोळखी महिलेचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना शनिवारी दिनांक 12 एप्रिल रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. तिची ओळख रात्री उशिरापर्यंत पटली नव्हती. या घटनेची नोंद उमरज पोलीस ठाण्यात झाली आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.